नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुमच्यासाठी मी आज एक अतिशय महत्त्वाची बातमी अपडेट ही घेऊन आलेलो आहे. तर काय असणार आहे ही महत्त्वाची अपडेट ही जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग बघूयात काय आहे ही नेमकी अपडेट. बघा, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा अनुग्रह अनुदान योजनेसाठी एकतीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपये मंजूर, दावे निकाली लागणार. बघा, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजना जी आहे आपली, त्या योजनेसाठी शासनाने आपल्या एकतीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी इतके रुपये मंजूर केलेले आहेत. तर या योजनेमध्ये नेमकी पात्रता काय असते आणि कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळतात आणि ह्याला काय काय कागदपत्रे लागतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. चला तर मग पुढे बघूयात. बघा, राज्य सरकारने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना अंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एकतीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. बघा, आपलं राज्य सरकार जे आहे या राज्य सरकारने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात अनुदान योजना जी आहे आपली, या योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे चालू वर्षासाठी एकूण एकतीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. या निधीतून तालुकास्तरीय समित्यांनी मंजूर केलेल्या दाव्यांची निकाली काढणी करण्यात येणार आहे असल्याने शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, हो जो निधी आहे आपला एकतीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटीचा, या निधीतून तालुकास्तरीय समित्या ज्या असतात त्यांनी मंजूर केलेल्या दाव्यांची दावे जे आहेत ते निकाली काढण्यात येणार आहेत असं शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे. याबाबतचा शासन निर्णय सरकारने शुक्रवारी जारी केलेला आहे. बघा, त्यानंतर बघा, दावे निकाली निघणार या योजनेअंतर्गत बघा बावीस जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत प्राप्त होऊन मंजूर झालेल्या एकूण एक हजार सहाशे तेवीस दावे निकाली काढण्यासाठी निधीची आवश्यकता होती. यामध्ये पंधराशे अठ्ठ्याऐंशी मृत्यू आणि चौतीस अपंगत्व प्रकरणांचा समावेश आहे. बघा, बावीस जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत प्राप्त होऊन मंजूर झालेल्या ज्या फाईल आहेत शेतकरी अपघात विमा योजनेच्या, त्या एकूण सोळाशे तेवीस दावे हे निकाली काढले शासनाने. याची आता सध्या आवश्यकता होती. त्यामुळे बघा, त्यामध्ये जे आहे ते पंधराशे अठ्ठ्याऐंशी इतके शेतकऱ्यांचा मृत्यू आणि चौतीस अपंगत्व प्रकरण हे शेतकरी झालेले आहेत. यामध्ये बघा, यापूर्वी या योजनेसाठी एकूण एकशे वीस कोटी रुपयांची तरतूद मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणावीस कोटी रुपये आधीच वितरित झाले असून उर्वरित एकतीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपये आता वितरित करण्यात येणार आहेत. बघा मित्रांनो, ही जी योजना आहे ह्या योजनेमध्ये एकशे वीस कोटी रुपयांची तरतूद मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणावीस कोटी रुपये आधीच वितरित झालेले आहेत. आता उर्वरित जे राहिलेले एकतीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपये आहेत ते आता वितरित करण्यात येणार आहेत. बघा, सदरचा खर्च पीक संवर्धन या लेखाशीर्षकाखाली गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना अंतर्गत भागविण्यात येणार आहे. निधीच्या योग्य वापराची जबाबदारी आयुक्त कृषी महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. बघा, जो आता निधी मिळणार आहे या निधीची जी जबाबदारी आहे ही निधीची निधीचा योग्य वापर करण्याची जबाबदारी आहे ते कृषी आयुक्त जे आहेत आपले महाराष्ट्र राज्याचे त्यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, तसेच खर्चाचे उपयोजन प्रमाणपत्र सादर शासनास सादर करणे बंधनकारक असल्याचे शासन निर्णयात निर्देश देण्यात आले आहे. या निर्णयामुळे अपघातग्रस्त शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून प्रलंबित दावे लवकर निकाली निघण्यास मदत होणार आहे मित्रांनो. बघा, खर्चाचे उपयोजन प्रमाणपत्र हे शासन शासनास सादर करणे बंधनकारक आहे आणि शासना शासन जे निर्णयात निर्देश देण्यात आलेले आहेत शासन निर्णयामध्ये, या निर्णयामुळे अपघातग्रस्त जे शेतकरी आहेत आपले यांच्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे मित्रांनो. प्रलंबित दावे जे आहेत ते लवकरच निकाली लागणार आहेत. पुढे मी तुम्हाला या योजनेचे आवश्यक कागदपत्रे आणि तुम्हाला आवश्यक पात्रता आणि अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा याची माहिती मी देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पाहायचा आहे. बघा पुढे बघा, योजना काय आहे, ही योजना जी आहे ही नेमकी योजना काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, राज्यात शेती व्यवसाय करताना होणारे अपघात, रस्ता रेल्वे अपघात, त्यानंतर पाण्यात बुडून मृत्यू, जंतुनाशके हाताळताना अथवा अन्य कारणांमुळे वीज बाधा, विजेचा धक्का बसल्यामुळे झालेला अपघात, त्यानंतर वीज पडून मृत्यू, खून, उंचावरून पडून झालेला अपघात, सर्पदंश व विंचूदंश, नक्षलवाद्यांकडून झालेली हत्या, जनावरांच्या खाल्ल्यामुळे चावण्यामुळे जखमी मृत्यू, दंगल, अपघातामुळे होणारे मृत्यू अथवा अपंगत्व आल्यास सदर योजनेतून अपघातग्रस्त शेतकरी शेतकऱ्यांच्या वारसदारास गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेतून लाभ देण्यात येतो मित्रांनो. बघा, यामध्ये तुम्हाला नेमकी ही योजना काय आहे बघा, या योजनेमध्ये अपघात रस्ते, त्यानंतर रेल्वे अपघात, त्यानंतर शेती व्यवसाय करताना होणारे मृत्यू, त्यानंतर पाण्यात बुडून, त्यानंतर जंतुनाशके हाताळताना अथवा अन्य कारणांमुळे वीज बाधा, त्यानंतर विजेचा धक्का बसल्यामुळे झालेला अपघात, त्यानंतर वीज पडून मृत्यू, त्यानंतर खून, उंचावरून पड झालेला अपघात, सर्पदंश किंवा विंचूदंश, त्यानंतर नक्षलवाद्याकडून झालेली हत्या, जनावरांच्या खाल्ल्यामुळे किंवा चाव्या चाव्यामुळे जखमी किंवा मृत्यू, त्यानंतर दंगल, अपघातामुळे होणारे मृत्यू अथवा अपंगत्व आल्यास तुमचा मृत्यू जर झाला तर समजा होऊ नये अशी घटना, पण मृत्यू झाल्याच्या नंतर अपघातामध्ये जर मृत्यू झाला तर शेतकऱ्यांचे जे वारसदार आहेत त्या वारसदारांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि जर शेतकरी शेतकऱ्याला जर अपंगत्व आलं तर या अपंगत्व आलेल्या शेतकऱ्याला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया आपण आता पुढे नेमकं या योजनेचा लाभ कोणाला मिळतो. बघा, ज्याच्या नावावर सात बारा उतारा आहे. बघा, हे योजनाचे पात्रता निकष काय आहेत मित्रांनो, ज्यांच्या नावावर सात बारा आहे असे सर्व शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबातील आई, वडील, पती, पत्नी, मुलगा व अविवाहित मुलगी कोणताही एक सदस्य. बघा यामध्ये मित्रांनो ज्यांच्या नावावर सात बारा आहे असे सर्व शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबातील आई, वडील, पती, पत्नी, मुलगा किंवा अविवाहित मुलगी असा एक सदस्य यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. वयोगट जर तुम्हाला सांगायचं झालं मित्रांनो, नेमका कुठल्या वयोगटामध्ये हा लाभ मिळणार आहे तर बघा दहा ते पंच्याहत्तर वर्ष वयोगटातील व्यक्ती. या अगोदर अठरा ते पंच्याहत्तर होतं, परंतु आता दहा ते पंच्याहत्तर वय करण्यात आलेलं आहे या योजनेसाठी मित्रांनो. बघा, दहा ते पंच्याहत्तर एवढं वयोगटातील ज्या व्यक्ती आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येतो मित्रांनो. त्यानंतर मिळणारे आर्थिक सहाय्य किती आहे बघा मित्रांनो, विमा रक्कम जी असणार आहे आपली, यामध्ये अपघाताचा प्रकार दिलेला आहे आणि मदतीची रक्कम दिलेली आहे. यामध्ये बघा अपघाती मृत्यू, जर अनावधानाने शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू जर झाला तर त्यांना त्यांच्या वारसदारांना दोन लाख रुपये इतकी मदत मिळणार आहे. त्यानंतर बघा दोन डोळे, दोन हात किंवा दोन पाय निकामी जर झाले अपघातामध्ये तर त्या अशा शेतकऱ्यांना दोन लाख रुपये मदत मिळणार आहे ह्या विमा योजनेअंतर्गत. त्यानंतर बघा एक डोळा व एक हात पाय निकामी झाला तरी सुद्धा इथे दोन लाख रुपये मिळणार आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा एक डोळा किंवा एक हात पाय निकामी होणे इथं एक लाख रुपये मिळणार आहेत मित्रांनो. हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. हे या योजनेचे मिळणारे आर्थिक सहाय्य आणि अपघाताचा प्रकार मी तुम्हाला सांगितलेला आहे. पुढे मी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज कसा करायचा हे सांगणार आहे मित्रांनो. बघा कोणते अपघात या योजनेत समाविष्ट आहेत. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वीज पडणे, पूर किंवा सर्पदंश, विंचूदंश, रानटी जनावरांचा हल्ला, रस्ते अपघात, रेल्वे अपघात, त्यानंतर उंचावरून पडणे, पाण्यात बुडणे, त्यानंतर शेती यंत्राद्वारे होण-, शेती, शेती यंत्राद्वारे होणारे अपघात. यामध्ये बघा थ्रेशर मशीन, ट्रॅक्टर उदाहरणार्थ दिलेला आहे त्यांनी. बाकीचे जे यंत्र आहेत त्यामध्ये सुद्धा जर तुमचा अपघात झाला तरी सुद्धा तुम्हाला मित्रांनो या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर बघा आवश्यक कागदपत्रे. या विमा योजनेसाठी मित्रांनो नेमकी तुम्हाला काय कागदपत्रे लागणार आहेत हे मी तुम्हाला सांगतो. बघा अर्ज करताना खालील कागदपत्रांची आवश्यकता तुम्हाला असणार आहे. यामध्ये एक नंबरचं जे आहे विहित नमुन्यातील अर्ज, अर्जाचा जो फॉर्मॅट हे पुढे सांगणारच आहे मी तुम्हाला, अर्ज कुठून घ्यायचा काय घ्यायचा. त्यानंतर बघा सात बारा उतारा व आठ अ चा उतारा, विहित नमुन्यातील अर्ज तुम्हाला भेटण्याचं ठिकाण मी सांगणार आहे मित्रांनो पुढे. दुसरं जे आपलं कागदपत्र आहे ते सात बारा उतारा व त्याचा आठ अ चा उतारा. त्यानंतर बघा मृत्यू प्रमाणपत्र, मृत्यू झाल्यास बघा एखाद्या शेतकऱ्याचा अनावधानाने जर मृत्यू झाला तर त्यांच्या वारसदारांनी त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र काढून ह्या योजनेचा लाभ घेता येतो मित्रांनो. त्यानंतर बघा F I R, F I R किंवा पोलिसांचा पंचनामा, पोलीस जे एफ आय आर नोंदवतात किंवा त्यांचा पंचनामा इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट, जर मृत्यू झालेला असेल मित्रांनो तर पोस्टमार्टम रिपोर्ट, शवविच्छेदन अहवाल इथे लागणार आहे. त्यानंतर वारसदाराचे बँक पासबुक आणि आधार कार्ड इतकी कागदपत्रे तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणार आहेत मित्रांनो. अर्जाची नेमकी प्रक्रिया काय असणार आहे बघा. आता ही योजना विमा कंपन्यामार्फत न राबवता थेट शासनामार्फत राबवली जाते. ही जी योजना आहे मित्रांनो ही अगोदर विमा कंपन्यामार्फत राबवली जात होती. त्याच्यानंतर ही जी योजना आहे ही विमा कंपन्यामार्फत न राबवता आता थेट शासनामार्फत ही योजना राबवली जात आहे. त्यानंतर बघा अपघात झाल्यापासून नव्वद दिवसाच्या आत संबंधित तालुक्याच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे अर्ज सादर करणे आवश्यक असते मित्रांनो. बघा शेतकऱ्याचा जर अपघात झाला तर अपघात झाल्यापासून नव्वद दिवस म्हणजे तीन महिन्याच्या आतमध्ये संबंधित तालुक्याचा जो तालुका कृषी अधिकारी असतात त्यांच्या कार्यालयामध्ये हा तुम्हाला अर्ज सादर करायचा असतो. ह्या अर्जाचा फॉर्मॅट सुद्धा तुम्हाला तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये मिळेल मित्रांनो. हे तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या, व्यवस्थित हे वाचा एक वेळेस आणि ह्या योजनेचा जर आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये किंवा नातेवाईकांमध्ये जर कोणी शेतकरी अपघातग्रस्त असतील किंवा त्यांचा अपघात झालेला असेल तर अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना यामधून या योजनेचा लाभ घेता येईल. अशा प्रकारे मित्रांनो, या योजनेविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन योजनांच्या व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.